कुंडावर आलेल्या गणेश भक्तांचं बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायत पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाच्या वतीनं सहर्ष स्वागत. आरती विधिवत पूजा करून आपल्या अंगणी.
मंगलमूर्ती आधार.
मोरया. ये सोन्या इकडे ना, तो गणपती घेऊन इकडे, गणपती घ्या.
गणपती गणपती इकडे ठेवता नाही, लाल ठेवता नाही, इथं खाली ठेवता. या इकडे या गुरुजी या.
नमस्ते सर्वांना.
नमस्कार नमस्कार.
आज गणपती बाप्पाचं विसर्जन आणि त्या विसर्जनामध्ये कुठलीही अनुचित घटना घडू नये याकरता बेलापूर ग्रामपंचायत, बेलापूर पोलीस स्टेशन आणि महसूल विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी उत्कृष्ट अशी व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी बॅरिकेड्स लावलेले आहेत. त्याचबरोबर नदीपात्रात घाण होऊ नये, कचरा साचू नये त्याकरता या ठिकाणी ट्रॅक्टर उभा केलेला आहे. त्या ट्रॅक्टरमध्ये निर्माल्य टाकावं अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर रात्रीच्या वेळेस या ठिकाणी गर्दी होऊ नये म्हणून लाईटची व्यवस्था केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी स्पीकर बसवलेला आहे, त्या ठिकाणी माईकवर स्वतंत्र माणूस बसवलेला आहे आणि तो वेळोवेळी सर्वांना सूचना देणार आहे. त्याचबरोबर गणपती या ठिकाणी आणल्यानंतर या बॅरिकेडच्या तिथे टेबल आहे, त्या टेबलावर गणपती ठेवायचा आणि ग्रामपंचायत कर्मचारी तो गणपती घेऊन त्या नदी पात्राजवळ जाईल. चला आता तिकडे जाऊ खाली. मंडळाने गणपती आणल्यानंतर या टेबलवर गणपती ठेवला जाणार आहे आणि टेबलवर ठेवल्यानंतर ग्रामपंचायतचे कर्मचारी ते गणपती बाप्पा या हातगाडीवर ठेवणार आहे आणि ही हातगाडी डायरेक्ट नदी पात्रात घेऊन जाणार आहे. गाडीवर गणपती आणल्यानंतर इथे हा चप्पू आहे, या चप्पूवर हे कार्यकर्ते गणपती बाप्पाला ठेवणार आहे आणि हा चप्पू नदी पात्रात जाणार आहे. नदी पात्रात जाऊन मध्यभागी या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे.
विधिपूर्वक
विधिपूर्वक या ठिकाणी विसर्जन होणार आहे आणि सर्वजण या ठिकाणी गणपती बाप्पाला आज निरोप देत आहेत. अशा पद्धतीने मधोमध जाऊन गणपती बाप्पाचं विसर्जन होते. पूर्वी असं व्हायचं, गणपती नदीच्या कडेलाच राहायचे आणि पाणी कमी झाल्यानंतर गणपती बाप्पा उघडे पडायचे. त्यामुळे ग्रामपंचायतीने विशेष करून पोलीस विभागाने आता हा चप्पू आणलेला आहे आणि हा चप्पू नदीच्या मध्यभागी जाईल. मध्यभागी गेल्यानंतर ते गणपती बाप्पा प्र म्हणजे नदीपात्रात सोडले जाणार आहेत.
मध्ये ना
इकडं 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 इकडून सॉरी आवाजाने.
इकडं तोंड करा, इकडं तोंड करा.
हा यस.
आता एक घोषणा द्यायची, गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.